सर मी गुले बोलतोय गुले कोण आणि कुठून बोलताय गुले केस तालुक्यातून के बोलतोय आपलं गाव आहे संपूर्ण नाव काय गुले तुमचं गणेश संपत गुले हाँ, बोला ते जरा ताई साहेब असे बोलत होतं आम्हाला प्रीतम गोपीनाथ मुंडे एम मी स्वतः बोला हा ताई साहेब बोलतात का ताई साहेब इकडे ड्रायव्हर आहे मी कुठे इकडे आपलं गावाकडूनच गाडी चालते ला ट्रक आहे आपली बारा टायर हा ते ऍक्सिडेंट झालता इकडे कुठे आणि कधी कर्नाटकात काल ऍक्सिडेंट झालता कर्नाटक मध्ये बर तुमच्या गाडीचा हा माझ्या गाडीला येऊन ते पिकअप वर धडकलेलं इथं पोलिसच लय ताण द्यायला लागलेत ताई पैसे मागायला लागलेत कुठे आहे तुम्ही कर्नाटक मध्ये बेंगलोरच्या साइडला मांड्या म्हणून गाव मोठं मधूर नाही तुम्ही आता स्वतः तिथे आहात का तुमची गाडी फक्त तिकडे काय नाही नाही मी स्वतः गाडी पशीच दहा हजार दहा हजार रुपये मागायला आले ते तिकडे दोन चार हजार करून हे ते इकडे तिकडे गेले ते आणि काय गलती नसताना पण दहा हजार रुपये मागायला दादा आता कोणी आहेत का तिथे अधिकारी तुमच्या सोबत होय इथं तर एस पी आय द्या त्यांना फोन ये 2 मिनट दे जा स्पीकर वर टाक टाकलंय स्पीकर वर टाकलं काय नाव आहे त्यांचं बेट नाव काय त्यांचं नाव काय ते लिहिलेलं असेल कि जवळ चिंता गेले ते गे काय तू आता नेमकं कोणत्या गावात आहे ते, गावा ते, ते सांगुरा मधुरा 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 हा काय नाव मांड्या पासी मधुराव स्वतः थांबले तिथे ट्रक अडवायला हा म्हणजे पोलीस स्टेशन मध्ये गाडी आपली अच्छा पी एस आय सिद्धारिधारा पी एस आय नाव आहे बघा त्यांचं बोलो हमारी तैयार है जाना जब यार बोलो ना एक मिनट यार बात करो हेलो ए तुम्हें बोल दे यार और तुम बोलो हेलो हैल्ड ए, ए नम्के मातो लैंग्वेज प्रॉब्लम है हिंदी में लैंग्वेज आई विल स्पीक टू यू इन इंग्लिश सर यार इंग्लिश इफ यू वांट इफ यू वांट टू स्पीक इन इंग्लिश आई कैन स्पीक टू यू इन इंग्लिश इंग्लिश वी अंडरस्टैंड सर टेल मी मैडम Yes, this is Dr. Tritam Gopinath Munde, Member of Parliament from Maharashtra. Uh, yeah, yeah, tell me, the, this boy is from my constituency, and as he says, it's not fault of his. Anything is not done wrong. Yeah, the, the guy who was driving the pickup heads yeah, come yeah. and banged into his truck. Yeah, yeah, yeah. So whatever your formalities are, just do that and let him go. He will not pay any extra charges. I don't want. Uh, I don't uh, demanding any money, madam. Yes. Yeah. is it is out of district vehicles uh, hmm. that produced what is the renewal card like D, dl and rc hmm. he has to produce the vehicle the documents can i read I, I, will i will tell him to produce that probably he, he has a language no, problem he'll produce the, the documents let him complete the formalities no, and let give him go give him the phone i will tell him yeah, tell him give the original documents yes ha ah, bolo na tai sir आरसी बुक आणि गाडीचे कागद जायला सांगताय फक्त मग काही पैसे मागणार नाही ना सगळेच दिले मॅडम त्यांच्याकडे काल ओरिजिनल नाही म्हणतात आरसी बुक ओरिजिनल दिले ना लायसन आपण रिन्यू केलंय ना ते पोस्टाने यायला त्याला एक महिना जातो जातोय ची पावती पण आहे आपण रिन्यू केलेली बोलतात ती चालत नाही ओरिजिनलच पाहिजे लायसन ऑनलाईन पण दाखवतात तरी पण ती बोलतात ते चालत नाही त्याच्यामुळे भरायला लागतील एवढे नाही नाही तो मला म्हणला ना मी पैसे मागत नाही असं म्हणतोय तो नाही नाही मॅडम त्याच्यामुळे आमच्यासोबत जे पिकअप चा अॅक्सिडेंट झाला ना ते पिकअप त्यांना कधीच सोडले आम्हाला पण पैसे म्हणून थांबवून घेतले होते आम्ही म्हणलं आमच्याकडे एवढे पैसे नाहीत म्हणजे तीन चार हजार रुपये आहेत म्हणलं आम्हाला आम्ही तेवढे देतो म्हणलं पण ते ऐकायला तयार नाही तू काय ते पावती त्यांना पाठवलीस ते दाखवलीस ते मला अकबर व्हॉट्सअपला इथे त्याच नंबरवर मध्ये त्यांना हे कागद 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 त्यांच्याकडे आहेत ना सगळे आधी तू काय त्यांना पावती पाठवली दिली तुझ्या लायसन्स ती मला पाठव नाही त्याच्यावर व्हॉट्सअपवर हा ठीके पाठवलं ते आधी मला पाठवून मग मी तुला लावते फोन ठीक आहे तो पावती आहे ना रिन्युअल का पावतो